नमस्कार मंडळी, डे विथ डिलिशियसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे pav bhaji. pav bhaji बनवण्यासाठी एका कुकरमध्ये एक वाटी फ्लावर घेतला, एक वाटी कोबू घेतला, एक वाटी वाटाणा घेतला आणि एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची घ्यायची आहे.
अरे नको.
बरेच लोक याला शिमला मिरची पण म्हणतात. थोडंसं मीठ घालायचं आहे. भाज्या छान अशा कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्या छान अशा शिजून निघतील. तोपर्यंत वाटण बघू. थोडासा लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा घेऊन वाटण करायचं आहे.
शीतल काकी नाही नाही नाही.
मसाले बघू. 1 चम्मच लाल मिरची, 1 चम्मच हळद, 1 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि pav bhaji मसाला इत्यादी मसाले घेतले.
तुझं बेबीला मारतो बघ.
रुद्र रडत होती, त्याच्यामुळे ते म्हणले थांब जरा, जरा वेळ मी तुला मदत करतो, तू तिला जरा वेळ घे.
माझा हा पण
म्हणलं ठीक आहे,
दादा तुझ्या हात बस बसू बसू बस.
म्हणून त्यांनी कांदा चिरून दिला. नंतर टोमॅटो चिरायचा आहे. बारीक असा टोमॅटो आणि कांदा दोन्ही पण चिरायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. थोडंसं बटर घालायचं आहे.
हे बघ,
तुम्ही तेल पण टाकू शकता. मी तेल आणि बटर दोन्ही पण टाकले.
मी चांगलं करून देतो, उतरशील मग.
नंतर छान असं कांदा परतून घ्यायचा आहे. छान ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकायचा आहे.
अरे खोट्याचा टेडी हा, खोट्याचा खोट्याचा.
छान असे कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचे आहे. नंतर आपण वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले ॲड करायचे आहेत. छान परतून घ्यायचं आहे परत. मसाले कढईला चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे ते करपणार नाही.
खान देते बघ, खान माझं चांगलं स्पष्ट माझं कसं दिसतो माझं
छान असे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत.
माझे दोन आहे, एक मोठा आहे, हा एक छोटा आहे. हे माझं कसं दिसतोय.
चांगला थांब त्याला ना.
नंतर उकडलेल्या भाज्या मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅश पण करू शकता. माझ्याकडे एवढा वेळ नव्हता म्हणून मी पटकन ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेतलेला आहे. नंतर ग्राइंड केलेल्या भाज्या कढईत टाकायच्या आहेत आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. चव बघायची आहे. तुम्हाला मीठ हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. छान अशी मस्त भाजी बनवायची आहे. मस्त असा सुगंध येतोय. कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंगसाठी. पाव भाजून घ्यायच्या अगोदर बटर टाकायचा, नंतर मस्त असे पाव गरम करायचे आहेत. जर तुम्हाला मसाला पाव स्टाईलमध्ये जर खायचं असेल तर तुम्ही थोडीशी भाजी पण ॲड करू शकता आणि पाव गरम करू शकता, म्हणजे मसाला पाव रेडी होईल. थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व करायचं आहे. Thank you for watching. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.